आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रत्येक भारतीय सैनिकाच्या रक्तातच प्रेम, शौर्य, धैर्य आहे. तो देशाची सेवा करण्यासाठीच घर, नातेवाईकांपासून दूर निघून जातो. याची जाण ठेवून आपण सामान्य नागरिक सुद्धा आपल्या नित्य व्यवहारात नियम पाळून देश उभारणीत हातभार लावू शकतो. तसे व्हावे हीच खरी भारत मातेला वंदन राहील. माजी सैनिक विजय कतोरे यांचे काम समाजाला दिशा देणारे असल्याचे प्रतिपादन प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोदसिंग परदेशी यांनी केले. प्रहार सैनिक कल्याण संघ नाशिक व राष्ट्रप्रथम सोशल फाउंडेशन आयोजित इगतपुरी रत्नगौरव पुरस्कार वितरण नुकतेच संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. सुरुवातीला माजी सैनिक विजय कतोरे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. या प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, आध्यात्मिक, राजकीय, देशसेवा, पत्रकारिता आदी क्षेत्रातील इगतपुरी तालुक्याचे नाव देशभरात पोहोचवणाऱ्या व्यक्तींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कॅप्टन AP Rathod, माजी सैनिक दिनकर घोटेकर, सुभेदार दादाभाऊ महाजन, कारगिल योद्धा, माजी सैनिक नवनाथ पवार, प्रभास नारायण उपाध्याय, डॉक्टर DD Dhondge, Sunil Jadhav, Mangesh Nigal, Gorakh Palve, captain Mohite साहेब, प्रकाश शिंदे, माजी सैनिक अतुल कुलकर्णी, दीपक घुमरे, माजी सैनिक हरीश चौबे, नारायण बाबा जाधव, ऋषी शिंदे, अनिल बेहरे, सागर कोटकू, गणेश गुंसाळ, संदीप मालुसकर, गोकुळ धोंडगे, बाळासाहेब सुरुडे, शिवाजी काजरे, सुभाष गायकर, पैलवान संदीप गायकर, सैनिक गणेशराव, विक्रम वारुंगसे, सोपान मुसळे, माजी सैनिक कांतीलाल गायकर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले. बालशाहीर मन्वंतर बाळासाहेब जाधव यांनी सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. इगतपुरी तालुक्यातील पहिलाच बालशाहीर ठरलेला कुमार मन्वंतरला त्याचे मामा सोपान मुसळे यांनी उचलून घेत आनंद व्यक्त केला. यावेळी माजी सैनिक विजय कतोरे यांचे सुपुत्र कुमार राजन देशाविषयी भाषणातून माहिती दिली. यावेळी पहलगाम हल्ल्यातील नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.